नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, आज एक खूपच दुःखद अशी घटना घडलेली आहे मित्रांनो. श्रावण दुसरा सोमवार आणि आमच्या इथे खूपच अशी एक दुःखद घटना घडलेली आहे. हे पाहू शकता, हे वानेर ह्या पोलवरती जाऊन मित्रांनो शॉक लागून खाली पडलेला आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हे पाहू शकता, ह्या पोलहून पडलेला आहे मित्रांनो आणि वारलेला आहे. आणि याची दफनविधी वगैरे आम्हाला करायची आहे मित्रांनो. आता आम्ही सर्व दफनविधीची तयारी करत आहोत. आणि हे पाहू शकता, ते त्याची आई आहे मित्रांनो. 4 ते 5 तासापासून ही फक्त त्याच्याकडे बघतच इथं बसलेली आहे मित्रांनो, इथून हललीसुद्धा नाही. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूपच अशी व्याकुळ होऊन गेलेली आहे मित्रांनो त्याची आई. हे पाहू शकता मित्रांनो, ही आई आहे त्याची. आणि आम्हाला आता दफनविधीची तयारी करायची आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आई वर बसलेली आहे आणि खूप अशी वरडत आहे मित्रांनो जोरजोरात. हे पाहू शकता, हे दफनविधीची तयारी करण्यासाठी आम्ही हे मित्रमंडळी बोलवली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचे पूर्ण मित्रमंडळी आहे आणि दफनविधीसाठी आलेले आहेत मित्रांनो. या जागी आता आम्हाला खड्डा करायचा आहे. हे पाहू शकता, खड्डा करणं चालू आहे मित्रांनो आमचा. हे पाहू शकता, आता अशा पद्धतीने आम्ही खड्डा करून पुढील विधी आम्ही दफनविधी कंप्लीट करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, या जागी एक 2 ते 2.5 फुटाचा आम्हाला खड्डा करायचा आहे. त्यानंतर मीठ, फुलं, हे पाहू शकता, हे या पद्धतीने आम्हाला दफनविधी करायची आहे. हे पाहू शकता, याची आई आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आमच्याकडेच बघत आहे आणि खूप रागामध्ये आहे मित्रांनो, कारण तिचं असं छोटंसं पिल्लू वारलेलं आहे मित्रांनो शॉट लागून. हे पाहू शकता, एक लाल कपड्यामध्ये आम्ही त्या पिल्ल्याला गुंडाळून दफनविधीसाठी नेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता आमचे सहकारी. हे पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, हेच ते लहान पिल्लू आहे शॉक लागून वारलेलं. हे पाहू शकता. आणि कॉमेंटमध्ये मित्रांनो जय श्रीराम लिहून मित्रांनो या दफनविधीला तुम्ही पण हाजरी लावा मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही मीठ वगैरे टाकून त्याची दफनविधी करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो.
त्याला काय टाकून द्या खाली. वर वर
थांबा, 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 बाजारात आहे. वरी वर टाकायचं.
तिकडे जाऊन बसले.
नाही नाही, बरोबर बसलाय, बरोबर.
तसं नसतं हो, उकडते कुत्रे ह्याला वर टाकवा तिथे थोडा दगड त्याला असं वर ठेव. आडवा टाका, आडवा. हा, आता माहिती आहे का?
टाका गुलाल, ते टाका गुलाल, साखर टाका.